चांगुलपणा आणि वाईटपणा हा माणसाच्या कर्मावर अवलंबून असतो. बांबूचा तीर बनवून दुसऱ्याला घायाळही करता येते आणि बांबूची बासरी बनवून संगीताचा आनंदही देता येतो. मानवाच्या प्रत्येक सत्य आणि असत्य गोष्टीला दोघे साक्षीदार असतात आणि ते साक्षीदार म्हणजे तो स्वतः आणि परमेश्वर परमात्मा. आपण कुणाचे वाईट केले नाही तर आपले वाईट होऊ शकत नाही, हा विश्वास स्वतःत रुजवून बघा. जीवनात हवा तो बदल नक्की जाणवेल. लोकांकडे जास्त लक्ष देऊ नका, कारण लोक तुमच्या तेराव्याला सुद्धा म्हणतील ऊन जास्त आहे, मठ्ठा ठेवायला पाहिजे होता. मनाचा झरा हा निर्मळ असला की जीवनाच्या तळ्यात कधीच गाळ साचत नाही. हातातले गेले तरी नशिबातले कुणीच घेऊ शकत नाही. फुकटचे पुरत नाही, कष्टाचे सरत नाही. जे टिकते ते नक्कीच सहज मिळत नाही. चांगल्या गोष्टी घडत नसतात, त्या घडवाव्या लागतात. त्यासाठी योग्य वेळी योग्य ते निर्णय घ्यावे लागतात. केलेले उपकार, दिलेला शब्द आणि उपयोगी पडलेली माणसं कधीही विसरायची नसतात. व्यक्तिमत्वाला आणि स्वभावाला न शोभणाऱ्या भूमिका नाईलाजास्तव साकारायला भाग पाडणारा अनियंत्रित चित्रपट म्हणजे आयुष्य. दुसऱ्याचं वाईट करून आपलं कधी चांगलं होणार नाही. झालं तर थोड्या दिवस होईल, ते कायम राहणार नाही. कायम राहतं ते फक्त नीतिमत्तेनं, प्रामाणिकपणे आणि इमानदारीने जगलेलं, बाकी काही नाही. संपत्ती आणि स्थिती एखाद्यास तात्पुरते महान बनवते, पण माणुसकी आणि चांगली नैतिकता माणसाला नेहमीच आदर्श बनवते. साथ बरोबर असली की जगण्यात पण रुबाब असतो. चेहऱ्यावर रंग रंगोटी करून, पोशाख बदलून नशीब बदलणार नाही तुमचे. तुमचे विचार आणि कृती आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर तुमचे नशीब लिहिते. जिवंत असताना मिळालेला एक खांदा मेल्यावर मिळणाऱ्या चार खांद्यापेक्षा जास्त महत्त्वाचा असतो. सज्जनता ही गोष्ट अशी आहे की ती गोड बोलण्याने अथवा चांगल्यापणाचा आव आणून दिसत नाही, तर ती चांगल्या वागणुकीने अथवा वर्तनाने आपोआप दिसून येते.